नमस्कार, आपण पाहत आहात आदर्श विद्यालयाच्या शैक्षणिक सहलीचे क्षणचित्रे. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. केज तालुक्यातील बनसारोळा येथील आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे रोपटे कैलासवासी कल्याणराव काकडे दादा यांनी लावले. आज या रोपट्याचे मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेले आपणास पाहायला मिळत आहे. या रोपट्याला या ठिकाणी जपण्याचं काम दादांच्या माध्यमातून सर्व शिक्षकांनी आजवर केलेले आहे. अगदी या शाळेतील सर्व शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी प्रयत्न करत असतात. वर्षभर विविध उपक्रम या शाळेतील शिक्षक नेहमीच घेत असतात. अगदी विज्ञान असेल, इतिहास असेल किंवा कुठलाही विषय असेल, प्रत्येक विषयामध्ये काय आपल्याला नाविन्य करता येईल यासाठी प्रयत्न करतात. यावर्षी सहलीचे उत्तम असे आयोजन केले. केज तालुक्यातील आदर्श विद्यालयातील या सहलीचे आयोजन सहा डिसेंबर ते अकरा डिसेंबर या दरम्यान पूर्ण झाले. या सहलीमध्ये विद्यालयातील तब्बल एकशे वीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या विद्यार्थ्याबरोबर बारा शिक्षक आणि दोन शिक्षकेतर कर्मचारी हे सुद्धा होते. सहलीदरम्यान महाराष्ट्र राज्यातील महत्त्वपूर्ण धार्मिक, ऐतिहासिक, भौगोलिक स्थळांना भेटी दिल्या. यात तुळापूर, आळंदी, देहू, लोणावळा, मुरुड जंजिरा, अलिबाग बीच, पाली, हरिहरेश्वर, महाड, रायगड, प्रतापगड आणि महाबळेश्वर या स्थळांचा समावेश होता. सहलीचे नेतृत्व साळुंके सर यांनी केले. त्यांना प्रमोद मोरे, शिवाजी मांदळे, संतोष रोकडे, वैभव खाडे, सूरज लोखंडे, जगन्नाथ काळे, Edle madam, More madam, Sarode madam, Yadav madam, Narke madam, त्याचबरोबर बाळासाहेब काकडे, गिरधर जोगी यांनी उत्तम असे सहकार्य केले. सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांची सुरक्षितता, शिस्त आणि मार्गदर्शन याकडे बारकाईने लक्ष दिले. सहलीत समूहचर्चा, नृत्य, विनोद, निरीक्षण या उपक्रमांचा भरपूर असा समावेश होता. या उपक्रमांना विद्यार्थ्यांनी दाद दिली आणि आनंदसुद्धा घेतला. सहलीदरम्यान भोजन, राहण्याची उत्तम सोय चांगली झाल्याने विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला. शैक्षणिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक माहितीने समृद्ध अशी आदर्श विद्यालयाची सहल विद्यार्थ्यांसाठी कायमच अविस्मरणीय ठरली. यावेळी विद्यार्थ्यांनी बोलताना त्यांच्या बोलक्या अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्यांनी सर्व शाळेचे, खास करून शिक्षकांचे विशेष असे आभार मानले. विद्यार्थ्यांना या सहलीदरम्यान अनेक गोष्टी शिकता आल्या.
हाय विद्यार्थी मित्रांनो, तर मी आज तुम्हाला आमच्या शाळेच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सहलीबद्दल सांगणार आहे. ही सहल आमची खूप सुंदर रीतीने व शांततेपणे पार पाडण्यात आली. त्याचे मुख्य कारण म्हणजे आमच्या शाळेतले शिक्षक होय, ते म्हणजे Rokade sir, Salunkhe sir, Khade sir, Mohe sir, More sir व काळे सर. यामध्ये काही शिक्षक आहे होत्या.
More madam, Narke madam, Yadav madam या सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केले व विद्यार्थ्यांनी त्यांना खूप सहकार्य केले व त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारची कमतरता भासू दिली नाही. जेवणाची सोय असो, राहण्याची सोय असो, अशा प्रकारे आमची सहल खूप सुंदर प्रकारे पार पाडण्यात आली. धन्यवाद.
आपली आदर्श विद्यालयाच्या दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सहलीचा आज लास्टचा दिवस म्हणजे चौथा दिवस चालू आहे. या सहलीच्या नियोजनासाठी स सर्व शिक्षक वृंदांनी व विद्यार्थ्यांनी सहकार्य केले आहे. आपले Salunke sir Salunke sir, Lokhande sir, Rokade sir, Edle madam, More madam, Sarode madam यांनी सर्वांनी विद्यार्थ्यांची खूप काळजी घेतली व त्यांची स त्यां त्यांना क कुठेही क कमतरता न भासल्या भासता अशी व्यवस्था केलेली आहे. राहण्याची व्यवस्था, जेवणाची खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. विद्यार्थ्यांनी देखील यामध्ये खूप चांगले सहकार्य केलेले आहे.